नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपला विषय आहे घरासाठी धनतेरसला पूजा करण्याची पद्धत कशी असणार आहे. तर आज आपण हाच विषय बघणार आहोत. तर आधी सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळ करायची आहे आणि स्वच्छ आणि पारंपरिक वस्त्र आपल्याला घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर घर स्वच्छ करणं अत्यंत आवश्यक आहे. घर स्वच्छ करायचं आहे कारण धनतेरस हा दिवस नव्याने सुरुवात करण्याचा आणि समृद्धी आणण्याचा मानला जातो. पूजास्थळावर गंगाजलाने शुद्धीकरण करायचं आहे. लाल कपड्यावर लक्ष्मी, गणेश आणि धन्वंतरी देवतांच्या मूर्ती किंवा हे चित्र ठेवायचे आहेत. मूर्तींच्या भोवती सोने चांदीच्या नाण्यांचा किंवा नवे भांडी ठेवून पूजास्थळ सजवायचं आहे. यानंतर पूजा थाळी घ्यायची आहे आणि त्यामध्ये अशा वस्तू ठेवायच्या आहेत जसे की फळे, मिठाई, सुपारी, चंदन, कुमकुम, हळदी, अक्षदा, फुलं, गंगाजल, कपूर आणि दीप यांचा त्यामध्ये समावेश असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर सर्वप्रथम गणपती बाप्पांना दीप आरती करायची आहे, दीप आरती द्यायची आहे आणि वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ हा मंत्र किंवा अन्य गणपती मंत्र जपायचा आहे. आणि त्यानंतर कुबेर देवतेची पूजा करायची आहे. कुबेर मंत्र जपल्याने घरात धनसमृद्धी येते. यापुढे लक्ष्मी पूजा करायची आहे. लक्ष्मी मूर्तीवर फुलं, अक्षदा, फळं आणि मिठाई अर्पण करायची आहे आणि त्यानंतर लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध असं म्हणायचं आहे. पुन्हा एकदा ऐका, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध असं म्हणायचं आहे. लक्ष्मी पूजेची प्रमुख गोष्ट म्हणजे तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि त्याला उजळून ठेवायचा आहे. पूजेनंतर धन्वंतरी देवतेचीही पूजा करायची आहे आणि जी आपल्याला आरोग्य देणार आहे. आयुष्याच्या लाभासाठी मानली जाणारी देवता म्हणजे धन्वंतरी. अखेर आरती करायची आहे आणि त्यानंतर आपली पूजा समाप्त करायची आहे. घरात नव्याने घेतलेली वस्त्र आणि नाणे देवी देवतांना दर्शवून राखीव ठिकाणी ठेवायचे आहेत. धनतेरस दिवशी खरेदी केलेल्या सोन्याच्या, चांदीच्या किंवा नवीन वस्तूंचा वापर शुभ मानला जातो. त्यामुळे असे पदार्थ खरेदी करणे, अशा वस्तू खरेदी करणं लाभदायक ठरणार आहे. या प्रकारे नियमित आणि श्रद्धेने धनतेरसची पूजा करणं संपत्ती, आरोग्य व समृद्धीसाठी लाभदायक मानलं जाणार आहे.
आणि मानलं जातं. एक गोष्ट महत्त्वाची आहे तर ती सर्वांनी लक्षात ठेवायची आहे. या दिवशी लोखंडाची कुठलीही वस्तू खरेदी करू नका. हवं तर ती वस्तू आदल्या दिवशी खरेदी करून घ्या, परंतु त्या दिवशी खरेदी करू नका. माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.